Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
नमस्कार, मी चंद्रकांत जाधव आणि आपण पाहतात Star news Marathi. खरं तर मी आज एका अशा शेतात आहे की ज्या ठिकाणी ऊस शेती पण आहे आणि या ठिकाणी आंतरपीक म्हणून बटाट्याचं देखील पीक घेतलेलं आहे. भाळवणी येथे हे आंतरपीक घेतलेलं आहे आणि खरं तर नवीन जे युवक आहेत ते नोकरीच्या मागं न लागता शेती व्यवसायाकडे वळत आहेत आणि अशाच प्रकारची शेती ते करत आहेत. खरं तर आंतरपिकातून या एक युवा शेतकरी आहे, त्यांना जवळपास 2.5-3 लाखाचं उत्पन्न या शेतीतून तो घेणार आहे. असे शेतकरी आज आपल्यासोबत आहेत. बापूराव साळुंके असं त्यांचं नाव आहे. भाळवणीचे ते युवा शेतकरी आहेत. नेमकं काय केलंय तुम्ही ते सांगा.
नमस्कार, मी शेतकरी बापूराव साळुंके. आंतरपीक घ्यायचं कारण की ऊस शेती परवडणार, म्हणजे खताचे दर परत सगळे म्हणजे सगळे खर्च वाढल्यामुळे ऊस शेती परवडणार. दराच्या अभावी कारखाने 3000च्या वर देणार, त्यामुळे आता अडचण ही पीक आहे, 16-17 महिन्याचं पीक आहे. त्यामुळे काहीतरी एक आंतरपीक घ्यावं म्हणून 5 पोटी सरी सोडली. आणि आमचे मित्र खेडावांगे जे आहे ते अशोक सूर्यवंशी म्हणून, ते म्हणले बटाटा लागण करा, ऊसात चालते. पहिलाच प्रयोग केलाय, चांगला प्लॉट आलाय, रान पण नवीनच आहे आणि उत्पन्न चांगलं अपेक्षा आहे. आता 25 रुपये दर आहे, साधारण 1 लाख रुपये खर्च आलाय. एक 2.5-3 3.5 लाखाचं अपेक्षा आहे.
खरं तर आता सध्या दर किती आहे, याला खर्च किती आला आणि कशा प्रकारची तुम्ही मेहनत केली, काय अपेक्षा आहे तुम्हाला?
नाही, खर्च माझा 1 लाख रुपये झालाय सगळा, म्हणजे बियाणं, खतं, औषध फवारण्या वगैरे साधारण 1 लाख रुपये खर्च झालाय. आता 25 रुपये भाव आहे त्याला. साधारण माझं एक 1.25 टनचं म्हणजे बियाणं लावले, साधारण एक 12 ते 15 टनाची अपेक्षा आहे. समजा एक 12 टन जर निघालं, साधारण 3-3.5 लाख रुपयाची अपेक्षा आहे मिळेल.
किती महिन्याचं पीक आहे आणि किती महिन्यात हे जाणार आहे?
साधारण हे 2.5 महिन्याचे पीक आहे, 80-85 दिवस लागते ती. आता हे जवळजवळ याला 65 दिवस झाले, अजून एक 10 ते 15 दिवसात पीक निघेल.
खरं तर ऊस शेती करत असताना आंतरपिकं लोक घेत नाहीत, कारण त्यामध्ये तणनाशक मारायचं असतं, खर्च वाढतो. परंतु तुम्ही एक असा प्रयोग केला की आंतरपिकातून लाखो रुपये तुम्ही यातून मिळवणार आहे. काय नवीन शेतकऱ्यांना सांगाल?
नाही, शेतकऱ्यांना आंतरपीक घ्यावं का चालेल. ऊस शेती आता खरं तर परवडणार, म्हणजे खर्च अभावी खर्च लय वाढला, खतांचे रेट वाढले, ती परत कारखाना आणि काटामारी आहेच, त्यामुळे काहीतरी एक परत आता अडचाली पीक आहे, 16-17 महिने लागणार आहे. मला 2-2.5 महिन्याचं तेवढंच कालावधीत पीक निघून जाते. साधारण ऊसाचा जरी खर्च निघाला तरी भरपूर झालं. 2.5 महिन्यात जर समजा 1.5-2 लाख रुपये जर फायदा मिळाला तर थोडा झाला का? ऊसाचा आता 100 गुंठा 2.5 एकर रान आहे, त्याला साधारण 2-2.5 लाख रुपये खर्च होतीच. अडचाली लाखभर रुपये अडचालीला एकरी खर्च आहे. मग 2.5 लाख रुपये खर्च आहे त्याला ऊस जास्त तो जर खर्च निघाला तर बास की तेवढं आपल्याला काय आता अपेक्षा, तेवढीच अपेक्षा आहे.
सध्या जर बघितलं तर या 2 वर्षामध्ये अनेक शेतकरी आले पिकाकडे वळलेले आहेत आणि आता जवळपास हजारो हेक्टर क्षेत्र या परिसरात झालेलं आहे. परंतु सध्या जे हवामान पाऊस जादा झाल्यामुळं ही शेती देखील धोक्यात आलेली आहे. कसं पाहता या शेती?
नाही, आले शेती आता माझं सुद्धा 2.5 एकर क्षेत्र आहे आल्यास. आता कसं झालं, काही प्लॉट पावसाअभावी म्हणजे लागली ती, म्हणजे सड, म्हणजे त्याला बांडी सड म्हणते ती, काही प्लॉट लागली ती. मग आता काय क्षेत्र वाढलंय, नवीन शेतकरी भरपूर या टायमाला झाली. बघूया आता आता तरी 60 रुपयाच्या आधी भाव आहे म्हणजे खोडव्याचा. पुढं आता काय 40-50 रुपये जरी राहिला भाव तरी सुद्धा भरपूर आहे. ऊसापेक्षा जास्त पैसे मिळणार आहे. 40 रुपये जरी भाव आला तरी आता माझा 2.5 एकर क्षेत्र आल्याचं पण आहे. साधारण माझी त्यात 50 टनाची अपेक्षा आहे. जरी 40 टनानं जरी 40 रुपये जरी लागला, 40,000 रुपये टनानं जरी, तरी 20 एक लाख रुपये होते, एक 10 लाख रुपये खर्च होईल. ऊसापेक्षा जास्त मिळणार आहेत नाही. पण 2.5 एकरात ऊस किती निघणार आहे? समजा अडचणी केला तर साधारण 2.5 एकरात 200 टन ऊस निघेल. 200 टन निघाल तर किती पैसे होणार आहे ते? 6 लाख रुपये होणार आहे. 6 लाखात त्याला 2-2.5 लाख रुपये खर्च आहेत ना.
बरं, आता जो बटाटा लागण केले तुम्ही, आंतरपीक घेतलेला आहे, हा प्रयोग तुमचा पहिलाच आहे का इतर कोणी केलेला आहे?
नाही ना, माझा पहिलाच आहे. म्हणजे आंतरपीक ऊसात पहिलाच आहे. भावनेत म्हणलं म्हणजे बटाटा माणसाने भरपूर केली, पण ती बिन नुसतं माडं केली. आपण ऊसात आंतरपीक पहिला प्रयोग आपलाच आहे, म्हणजे भावनेत.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की हे होते भाळवणीचे युवा शेतकरी. भाळवणी आणि खानापूर तालुक्यात यांनी बटाटा शेती ही आंतरपीक म्हणून पहिल्यांदा केलेली आहे आणि त्या शेतीतून त्यांना चांगलं उत्पन्न निघण्याची अपेक्षा आहे. कॅमेरामॅन सत्यजित सोबत मी Chandrakant Jadhav, Star News Marathi, Vita.
आमचे मित्र बापूराव साळुंके यांनी 100 गुंठ्यामध्ये ऊसाच्या पिकामध्ये साधारणपणे आणि 100च गुंठ म्हणा की बटाट्याची लागण केलेली आहे. आणि बटाट्याच्या लागणीमध्ये त्यांना यावर्षी साधारणपणे रेट चांगला असल्यामुळं 100 गुंठ्यामध्ये एक 2-2.5 लाखाचं उत्पन्न चांगलं मिळू शकते आणि ते उत्पन्न ते ऊसासाठी पण त्या खर्च करू शकतात. आंतरपीक जर घेतलं तर आंतरपिकाचे फायदे तसे आहेत. फक्त ऊस जर तुम्ही 16 म्हणजे अडचणी जर केला तर त्याचे चांगले परिणाम होतात की जेणेकरून जे ऊसात तुम्ही असे पैसे घालणार आहे त्याच्यात थोडंसं बटाटूचे जी लागण केली, आंतरपीक जर घेतलं तर ते आंतरपिकाचे फायदे त्यांना ह्याच्यात मिळणार आहेत की बाबा आपण बटाटू केलेला आहे आणि त्या बटाटूचे पैसे आपण ऊसासाठी वापरू शकतो. त्यामुळे त्यांना खिशाला कोणती झळ लागणार नाही. खिशाला न झळ लागता ऊस पीक 18 महिन्याचं येऊ शकते चांगलं आणि त्याच्यातून त्यांना दोन्ही बाजूनी उत्पन्न चांगल्या पद्धतीने मिळू शकते.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.